नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अन्नदात्याचं गौरव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे अजय आणि तुम्ही बघताय अन्नदात्याचं गौरव या यूट्यूब चॅनलला. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर हळदीच्या बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. तर चला तर शेतकरी मित्रांनो, जरा न वेळ वेळ घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोली येथे 1125 क्विंटलची आवक झाली आहे. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 12,500 रुपये, जास्तीत जास्त दर 14,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 13,650 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे रिसोड. रिसोड येथे 750 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 11,750 रुपये, जास्तीत जास्त दर 12,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,325 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगली येथे 35 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 12,800 रुपये, जास्तीत जास्त दर 14,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 13,800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बसमत. बसमत येथे 1014 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 9,005 रुपये, जास्तीत जास्त दर 15,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,002 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबई येथे 46 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 17,000 रुपये, जास्तीत जास्त दर 23,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 20,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळदीचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.